नमस्कार. बालभारती कथा विश्व. कबड्डी. कबड्डी हा आपल्या देशातला फार जुना खेळ आहे. महाराष्ट्रात त्याला पूर्वी हुतूतू असे नाव होते. इतर राज्यातही हा खेळ वेगळ्या नावांनी खेळला जात असे. बंगालमध्ये या खेळाला हाडुडू म्हणत. पंजाब आणि उत्तर प्रदेशात त्याला सिचीपची किंवा झारवगंगा असे म्हणत. गुजरात राज्यात या खेळाला माडी माडी म्हणत. दक्षिण भारतात या खेळाला या खेळाला चेंडूगुडू, आता मात्र सर्वत्र या खेळाला कबड्डी म्हणत. कबड्डी हा खेळ दोन संघात खेळला जातो. प्रत्येक संघात सात खेळाडू आणि पाच राखीव खेळाडू असतात. कबड्डीचे क्रीडांगण अकरा मीटर लांब आणि सहा मीटर रुंद आखले जाते. रुंदीच्या रेषालगत बाहेरच्या बाजूला एक एक मीटरचे अंतर वाढवले जाते. या भागाला राखीव क्षेत्र असे नाव आहे. त्याची लांबी क्रीडांगणाच्या लांबी इतकीच असते. यामुळे क्रीडांगणाचे एकंदर क्षेत्र अकरा मीटर लांब आणि आठ मीटर रुंद होते. क्रीडांगणाबाहेर चार मीटर जागा मोकळी ठेवतात. त्या मोकळ्या जागी प्रत्येक अंगणाच्या अंतिम रेषेबाहेर दोन मीटर अंतरावर आयत आखून तेथे बाद झालेल्या खेळाडूंना बसवले जाते. जागा अपुरी असल्यास सरपंच त्याबद्दल वेगळा निर्णय घेऊ शकतात. क्रीडांगणाच्या मध्यभागी असणाऱ्या रेषेमुळे क्रीडांगणाचे दोन सारखे भाग पडतात. या प्रत्येक भागाला अंगण म्हणतात. प्रत्येक अंगणात मध्यरेषेला समांतर अशी एक रेषा असते, तिला निदान रेषा म्हणतात. क्रीडांगणाच्या मध्यभागी असलेल्या रेषेपासून निदान रेषा अडीच मीटर अंतरावर असते. नाणेफेक करून सामना सुरू होतो. दोन्ही संघातले खेळाडू आपापल्या अंगणात पवित्रे घेऊन उभे राहतात. मग एका संघाचा खेळाडू कबड्डी कबड्डी अशा स्पष्ट शब्दात सूर धरून विरोधी संघाच्या अंगणात चढाई करतो. विरोधी संघाच्या अंगणात घुसलेल्या खेळाडूला श्वास तोडता येत नाही. दम न तोडता त्याने निदान रेषा ओलांडून दम घालीतच मध्यरेषा ओलांडून आपल्या अंगणात परतले पाहिजे. विरोधी पक्षातल्या खेळाडूंना स्पर्श करून सूर धरणारा परतला तर स्पर्श झालेले विरोधी खेळाडू बाद होतात आणि तितकेच गुण त्या खेळाडूंच्या संघाला मिळतात. पण विरोधी संघातील खेळाडूंनी जर त्याला पकडले आणि दम तुटण्यापूर्वी तो आपल्या अंगणात परतू शकला नाही तर तो बाद होतो आणि विरोधी संघाला एक गुण मिळतो. बाद झालेल्या खेळाडूंच्या ऐवजी विरोधी संघातील बाद झालेल्या खेळाडूंना एकास एक याप्रमाणे जीवदान मिळते. दोन्ही संघातील खेळाडू आळीपाळीने चढाई करतात. बालगटांसाठी पंधरा पंधरा मिनिटांचे दोन डाव खेळले जातात. दोन डावांच्यामध्ये पाच मिनिटांचा विश्रामकाल असतो. विश्रामकालानंतर दोन्ही संघ आपापली अंगणे बदलतात.
दोन डावांच्या अखेरीस अधिक गुण मिळणारा संघ विजयी म्हणून घोषित केला जातो. गुणसंख्या बरोबरीची झाल्यास लगेच असलेल्या खेळाडूंनिशीच पाच पाच मिनिटांचे आणखी दोन डाव खेळण्यात येतात. मात्र या दोन डावांच्या मध्ये विश्रामकाल दिला जात नाही. यानंतरही बरोबरी झाल्यास पहिला गुण मिळणारा संघ विजयी ठरतो. जुनी परंपरा असलेल्या या भारतीय खेळाचा समावेश आशियाई क्रीडा महोत्सवात करण्यात आला आहे. कबड्डी. छान अशी कथा, छान असा धडा. इयत्ता तिसरीतील हा धडा आहे. कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशा कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.